परिघ. अनघा तांबोळी यांची ही मार्मिक कविता ऐकूया. बोटांची मोळी करून बांगडीच्या परिघातून सरकवत नेलं अस्तित्व माझं. बोटांची मोळी करून बांगडीच्या परिघातून सरकवत नेलं अस्तित्व माझं. टोचत होता परीघ, टोचत होता परीघ, खरचटत होतं इकडे तिकडे पण कुणी गय केली नाही. खरचटत होतं इकडे तिकडे पण कुणी गय केली नाही. दाबून कोंबून ओवलंच मला परिघातून. ते झाले निश्चिंत, ते झाले निश्चिंत आता परिघाबाहेर हिला पडता येणार नाही म्हणून. ते झाले निश्चिंत आता परिघाबाहेर हिला पडता येणार नाही म्हणून. सवय होते म्हणाले, तशी होऊन गेली सवय आम्हा दोघांनाही एकमेकांची. तशी होऊन गेली सवय आम्हा दोघांनाही एकमेकांची. काचत टोचत नाही रेघांचं अस्तित्व मला आताशा. काचत टोचत नाही रेघांचं अस्तित्व मला आताशा, कारण परिघाने सोडलाय त्याचा संकुचितपणा. कारण परिघाने सोडलाय त्याचा संकुचितपणा, पाहू लागलाय तोही स्वप्न माझ्यासारखी. वाढत गेलाय तो आता क्षितिजापर्यंत, वाढत गेलाय तो आता क्षितिजापर्यंत, मीही इकडे समाधानात. परिघाबाहेर न पडण्याचं त्यांना दिलेलं वचन तंतोतंत पाळल्याच्या. परिघाबाहेर न पडण्याचं वचन त्यांना दिलेलं तंतोतंत पाळल्याच्या, मीही इकडे समाधानात. परिघ. कवयित्री अनघा तांबोळी यांची ही अतिशय मार्मिक कविता. खरोखरच प्रत्येक स्त्रीनी स्वतःचं अस्तित्व जपलं पाहिजे, टिकवून ठेवलं पाहिजे आणि ते जगलंही पाहिजे. काय वाटतं तुम्हाला? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मनापासून धन्यवाद.